नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली निकम. माझ्या मॉम्स या मॉम्स क्वीन या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सकाळ सकाळ जण अहोनी खूप छान असे नाश्ता घेऊन आले, ते कुर्मा आणि पुरी. तर मला तर खूप काम होतं आज दिवसभर, म्हणून सकाळीच जाऊन नाश्ता घेऊन आले होते.
तुम्ही म्हटलं काय श्रद्धा जा ओढून आणजा त्या मांजराला.
ये उठ उठ ये, आपण इंग्लिश मांजरा नाही. ये ये बाळ ये, माझं बाळ शान आहे का नाही? ये पिल्लू माझं शान ये काय असं रडू नये. आपण इंग्लिश मांजर नाही, मांजरसाठी कोणी एवढं रडतंय, एवढं रडतंय मांजरसाठी? ये माझं बाळ शान, ये डोळ्यातलं पाणी पुस पुस पाणी. शान माझं बाळ, तू शाने आहेस की नाही? शाने आहेस की नाही तू? इथं काय झालंय? लाल झाले बघ, रडून रडून तोंड नाक सगळं लाल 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 भडक दिसाले. उठ उठ, नाश्ता कर, आपण पसारा काढायचा हे सगळं. उठ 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 ग मम्मा, बघते कपडे बिपडे किती पसारा झालाय घरात. उठ उठ, आपण इंग्लिश मांजर आणूया. बघ हात कसं फुटल्यात बघ, सर्व असलं लावायला पाहिजे. बघ कसं झाल्यात हात, सगळे स्किन सगळं फुटलंय. तेच पाहिजे, ते घेऊन गेल्यात. आता दुसरं आपण इंग्लिश मांजर आणूया. तू माझं बाळ शान आहेस की नाही? पिल्लू माझे शान आहेस की नाही? एवढं रडायचं मम्मा मांजरसाठी?
मला घेऊन
अगं मम्मा इथं कुत्री फाडत्यात, कुत्री किती आहेत माहीत आहे ना तुला? ते पळतंय आपलं लाल मांजर कसं फाडलं माहीत आहे ना?
अगं त्या आतच घुसते ती काय.
हा मग ते बाहेर आलं की मग कुत्री फाडतात, आपल्या दारासमोरच बसलेले असतात.
नको, त्यात तसलं नाही, चांगलं इंग्लिश मांजर.
एक छोट्या मांजराच्या पिल्ल्यासाठी किती रडली ना तुम्ही बघितलाच तुम्ही, कमीत कमी अर्धा तास तरी ती रडत होती. चला असू दे म्हटलं, तिला सगळं शांत केलं, तिला क बोलवून घेतलं. लगेच मी चहा करायला किचनमध्ये आले, दूध काढून घेतलं बॉटलमध्ये. मी कामावरनं दूध घेऊन आले, ते ते दूध काढून घेतलं, ते गरम करायला ठेवलं. गरम झाल्या झाल्या लगेच मला चहा प्यायचं होतं, चहा ठेवला. चहा उकळू देऊ उकळला तोपर्यंतच मी नाश्त्याला भूक लागली होती, कारण की आज दिवसभर इतकं काम होतं ना, तुम्ही बघू शकता किती काम होतं ते. तर एवढं कामाचं टेन्शन मला पण आलं होतं. मग मी विचार करत होते काही ना काही काम करत हे दिवस कसं जायचं, हे काम कसं व्हायचं, पटकन कसं व्हायचं, कधी व्हायचं, हे विचारच चालू होता. हे काम झालं की दुसरं काय काम आहे, दुसरं काम झालं की तिसरं काय काम आहे, असं मी विचारच करत होते. नाश्ता करत करत त्यांच्या संग बोलत बोलत माझे विषय चालू ते कामाचंच चालू होता. इतर इथं बघू शकता एवढं घरामध्ये कपाट नव्हता, काहीसुद्धा नव्हतं, म्हणून आईने सासूबाईने मला कपाट देऊन पाठवले. त्यांची जुनी कपाट होती, तिने वापरत होते, तिने मला दिले, तू ठेव, मुलांचे कपडे वगैरे भरपूर आहे. मग ते लावून आणून ठेवले. इतकी भांडी, इतकी म्हणजे सॉरी कपडे, सगळीकडे कपडे, सगळीकडे कपडे कपडे. घरात का भांडी कपाट नसलं की किती पसारा दिसतो ना, काही सांगायलाच नको. आज कॅमेऱ्याला काय झालं तर काय माहिती, एकदम दिमदिम दिसत होतं. तुम्ही समजून घ्या, मला चालेल. तर इथं सगळे कपडे पिशवीतले काढले, बॅगमधले काढले, सगळे कपाटमध्ये सेट करून घेतलं. म्हणून असा विचार चालू होता.
सकाळी जे मी नऊ ते नऊला जे कामाला लागले होतं ना, एकपर्यंत माझं नुसतं कपडे घडी करणं, झाडू मारणं, पुसणं हेच चालू होतं. तर बघू शकता तुम्ही, हे सगळं मला कपडे पेटीमध्ये भरून ठेवले होते किंवा हे म्हणजे सगळं काढून घेतलं. पहिला पसारा आवरून घेतला. म्हण विचारच इतका दिवसभर मला विचार असतात ना, म्हणजे कधी काम व्हायचं, कधी काम व्हायचं, नुसतं ते चक्र फिरत असतं डोक्यामध्ये. मला कामाचं इतका व्याप असतो ना, काही सांगायला नको. मग सगळं झालं, मुलांची पुस्तक वगैरे सगळी व्यवस्थित घेतलं, कपाटवरती ठेवून दिलं. मग कपडे तर सगळे व्यवस्थित सेट झाले होते आणि बा बाकीचे किरकोळ पसारा पण असतो. अहोंना म्हणलं थोडंफार माझ्या हातात तरी द्या, मग तिने तिने माझ्या हातात थोडंफार दिलं. अहोंना काय सांगायचं म्हटलं तर तिने मला सांगून मोकळं होतात त्यासाठी. मग इथे खिडकीपाशी धूळ लई पडला होता, ते धूळ काढून घेतलं. इतकं बघा बघू शकता तुम्ही कचरा, मुलं बाहेरचं काहीसुद्धा आणून घरामध्ये टाकतात. घर इतकं इतकं छोटं छोटं आणि त्याच्यामध्ये पसारा ढीगभर. त्यासाठी पसारा काढून घेतला, झाडू मारून घेतलं, सगळं फरशी पुसून घ्यायचं होतं. अजून म्हटलं अजून फरशी पुसायचं आहे, बाहेर पण जायचं आहे, फिनेल मला घरगुती का काही सामान घ्यायचं होतं त्यासाठी फरशी तर पुसून घेतलं सगळं स्वच्छ. लास्टला तुम्हाला दाखवते. असं काही मी कपडे ठेवलेलं, कारण की मला ठेवताच येत नव्हतं इतकी कपडे. छोटं का कपाटसुद्धा छोटं पडायला लागलं मला कपड्यासाठी. तरी पण कसं तरी ठेवलं, थोड्या पिशवीमध्ये ठेवलं, थोड्या कॅरी बॅगमध्ये ठेवलं, सगळं ठेवून दिलं. तर इथं घर बघा एकदम चकाचक दिसत होतं. हे पण तिकडं पाठवून द्यायचं वरती. आणि ही काल ना अहोनी येता येता हे एवढंच घेऊन आलते. ह्यांचं बघा आरसा आले की दोघी बहिणी बहिणींचं आरशामध्ये बघायचं काम सुरुवात होते. काम चालू झालं, मी पण आवरले, आंघोळ वगैरे केले, फ्रेश झाले. आता जायचं होतं बाहेर. कंटाळा तर इतका आलता, झोप तर एवढी येत होती, पण काय करायचं, कामासाठी बाहेर जायलाच पाहिजे. मला एब्रो करायला टाईमच भेटत नव्हता. ते एब्रो करायला गेलं जायचं होतं, पण पार्लर मात्र बंद होतं. तर चप्पल वगैरे घातलं, लाईट आणि फॅन बंद करून दिलं आणि लगेच सगळं जायच्या आधी सगळं बंद केलेलंच बरं आहे. आणि इथं पुढं वरच शाळेत आलेला, त्याला भूक लागली, त्याला थकवा जाणवत होता, म्हणून तो माझ्या अंगावरच झोपत होता. तसंच बघत बघत मी चालले पुढं जातो असं, म्हणजे जायची इच्छा तर नव्हतीच, पण जायलाच लागणार होतं, कारण मी गेल्याशिवाय ते माणसासनी काही कळत नाही. मग मी जाऊनच काहीतरी विचार करून घेऊ शकते ना, घरात आपल्याला काय संपले किंवा काय लागणार आहे ते आपल्यालाच कळत असते बायकासनी. त्यासाठी मी त्यांच्या संग गेले. तर इथं बघा आमच्या मिरजेचं ट्रॅफिक, इकडं बाजार, इकडं ट्रॅफिक, आम्हाला जायला प थांबवत थांबत आम्ही गेलो. लास्टला इथं आलो, एक मॉप घेतला. मॉप माझ्याकडं नव्हतं, होतं पण सगळं खराब झाला होता. एक मॉप घेतला, फिनेल घेतलं, परत हार्पिक घेतला. एवढं मला लागायची वस्तू म्हणजे आपल्याला लागतातच आहे पंधरा दिवसातनं तीन हार्पिक, फिनेल वगैरे लागतातच आणि मॉप तर लागतेच डेली, म्हणजे फरशी वगैरे पुसायला. मग पुढं आलो बेकरीमध्ये, मुलं पण भुकेवले होते. आराध्या घेतली पेस्ट्री, श्रद्धा घेतली पिझ्झा, वरदने घेतला काहीतरी पावमधलं सँडविच काहीतरी होतं ते घेतलं, मला पण एक घेऊन दिलं. आम्ही रिक्षातच काही खाल्लं नव्हतं दिवसभर कामात, पुरी आणि कुर्मा एवढंच खाऊन आलं होतं. त्यासाठी भूक तर भरपूर लागली होती. म्हटलं चला हेच खाऊन आता व्हिडिओला एंड करायचं. तर इथं खायला होतं आम्ही, तुम्ही पण या खायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लेकीने एक घास प्रेस पेस्ट्रीचं चारला, गोड केली म्हणजे ते पण खाल्लो. आणि नंतर बघा इथं अहोनी मला असं का काही घेऊन आले होते व्हेजमधलं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला बाय.